आपल्या नातेवाईकांमध्ये जेव्हा आपण नास्तिकता व्यक्त करतो तेव्हा काय परिणाम होतात आणि समाजामध्ये आपण नास्तिक लोक एकटे पडतो का, ह्या संबंधी मी विशेषतः भर देऊन बोलणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे माणूस जन्मतो तेव्हा तो नास्तिकच असतो, कारण त्याच्या डोक्यात मेंदू पूर्ण कोरा असतो, त्यामुळे कुठलाही धर्माचा पगडा त्याच्यावर नसतो. पण तो ज्या घरात जन्मतो त्या घराचा धर्म त्याच्या डोक्यात थोपवला जातो आणि लहानपणापासनं त्या पद्धतीने त्याची वाढ केली जाते. जसजसा माणूस मोठा होत जातो आणि विचार करायला लागतो तेव्हा त्याला प्रश्न पडतात, त्या मुलांनाही प्रश्न पडतात. पण आपल्याकडे प्रश्न जर विचारले तर बरेचदा पालक आपल्या मुलांना सांगतात की प्रश्न विचारायचे नाहीत, आमचे वाडवडील जे करत आलेले आहेत तेच आपण पुढे चालू ठेवायचं आहे आणि ते करण्यात काहीही नुकसान झालेलं नाही आपलं, त्यामुळे तुम्ही यापुढे प्रश्न विचार न विचारता आपण जे काही कुळाचार करतो आहोत ते कुळाचार करायला पाहिजेत. म्हणजे इथेच आपण आपल्या मुलांवर संस्कार करताना प्रश्न विचारायचे नाहीत. थोडक्यात पु ल देशपांडेंच्या भाषेत बोलायचं झालं तर गप्प बसा संस्कृतीत आपण आपल्या मुलांना वाढवलेलं आहे. त्यामुळे बरेचदा मोठेपणी होतं काय की या मुलांना प्रश्नच पडत नाही, तरुण झाल्यावर सुद्धा त्यांना प्रश्नच पडत नाहीत. मग जे काही धार्मिक पगडा आपल्या डोक्यावर बसलेला आहे त्या धार्मिक पगड्याप्रमाणे ते करत जातात. त्यामुळे आजचे आपल्याला बरेचसे तरुण ज्या ह्या धार्मिक पुनरुज्जीवनवादाच्या प्र ह्याच्या प्रवाहात वाहताना दिसतात. त्यांना आपण जर प्रतिप्रश्न केला तर त्याची त्यांना उत्तरं देता येत नाहीत. पण उत्तर देता न आल्यामुळे ते आपल्याला वेगळ्याच पद्धतीने दोष देऊ लागतात, ट्रोल करू लागतात. जसं आता आपण बघितलं की परवा सुषमा अंधारेंचं जे काही घडलेलं आहे त्याच्यात सुषमा अंधारेंनी जे काही प्रश्न उपस्थित केले किंवा भिंत चालवली नाही, ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली नाही, रेड्यातने वेद बदलवले नाही असं म्हटलेलं आहे. तर हे की काय नेमकं चुकीचं आहे? जे कोणी ट्रोल करतायत त्यांनी जर प्रश्न विचारला तर ते उत्तर देऊ शकत नाही आहेत, कारण ते चमत्कारावर विश्वास ठेवणारे आहेत. आणि जी माणसं प्रश्न विचारतात त्यांना नक्कीच चमत्कार हे बदमाश लोक करतात हे कळतं. मुळात आपल्याकडे आपण जेव्हा लहान मूल वाढत जातं तेव्हा आपल्या लक्षात येतं की जेव्हा तो मूल शास्त्रज्ञ होतं पुढे डॉक्टर होतं तरीही ते आपल्या लक्षात येईल की रुग्णालयात सुद्धा बाहेरच्या बाजूला गणपतीची मूर्ती असते, किंवा शास्त्रज्ञ असेल तर आपल्याकडे इस्रोचे शास्त्रज्ञसुद्धा बालाजीला त्या प्रतिकृती त्या रॉकेटची अर्पण करायला जातात. हे असं का घडतं? तर आपल्या लक्षात येईल की माणूस आपल्याकडे शिक्षण पद्धती अशी आहे की जी फक्त तुम्हाला मेकॅनिकल शि पद्धतीने शिकवते, तुम्हाला दृष्टिकोन देत नाही, विचार देत नाही. म्हणजे माझा मी शिक्षक असल्यामुळे नेहमी मला लक्षात येतं की आजकाल आपण मुलांना मार्कोहोलिक केलेलं आहे, वर्कोहोलिक केलेलं नाही आहे, आणि त्यामुळे ते फक्त गुणांच्या मागे लागलेले आहेत. तर अशा वेळेला मी नेहमी म्हणतो की माणूस आपल्याकडे शिक्षित होतो, उच्च शिक्षित होतो, जागतिक शिक नावसुद्धा कमवतो त्या शिक्षणातनं, पण त्याच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन असेलच असं नाही. आणि तो वैज्ञानिक दृष्टिकोन नसल्यामुळे आपल्याकडे त्या माणसाची द्विस काय स्प्लिट पर्सनॅलिटी दिसते की एका बाजूला विज्ञानातले खूप मोठमोठे प्रयोग तो करतोय आणि दुसऱ्या बाजूला ते देवा बालाजीला त्या विज्ञानाचे जे काही प्रतिकृती आहेत त्या अर्पण करतोय. अशी ही दुभंग अवस्था आपल्याकडच्या बऱ्याच शिक्षित लोकांमध्ये आलेली आहे. बरेचदा तुमच्या लक्षात येईल की मी तर असं म्हणतो नेहमी की सगळ्या माणसांनी धर्मग्रंथ वाचायला हवेत, कारण जर तुम्ही डोकं ताळ्यावर ठेवून धर्मग्रंथ वाचलेत तर आपोआपच तुमच्या डोक्यातला धर्माचा भ्रमनिरास होईल आणि तुम्ही धर्मनिरपेक्ष व्हाल. ह्याचं एक साधारण उदाहरण सांगतो की एका गणपती उत्सवामध्ये मला व्याख्यानाला बोलवलं होतं, तेव्हा मी गुरुचरित्रावर व्याख्यान दिलं आणि गुरुचरित्रात एकतीसाव्या अध्यायात असं म्हटलेलं आहे, पतिव्रता स्त्रीचा गुणधर्म. आपल्याकडे स्त्रियांना दुय्यम धरलं जातं किंवा उपभोग्य वस्तू धरलं जातं. त्यात एक एकतीसावा अध्याय असा आहे की स्त्रियांच्या पतिव्रतेचा गुणधर्म काय, तर त्यात त्यात असं म्हटलेलं आहे की जी स्त्री नवऱ्याला उलटून बोलेल ती पुढच्या जन्मी कुत्री होईल, चक्क श्वान योनी जन्मती असं लिहिलेलं आहे. किंवा जी स्त्री नवऱ्याच्या आधी जेवेल ती स्त्री पुढच्या जन्मी घुबड होईल, उलुक योनी जन्मती असं लिहिलेलं आहे. हे मी व्याख्यान दिलं गणपती उत्सवात आणि नंतर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होता. एक बाई नंतर मला प्रश्नोत्तर म्हणाली की तुम्ही जेव्हा व्याख्यान देत होता तेव्हा मला असं लक्षात आलं की मी एवढी रागावले होते की आमच्या धर्मावर तुम्ही असा कसा हल्ला करताय, हे असं कसं लिहिलं असणंच शक्य नाही आहे कुठल्याही गुरुचरित्रात किंवा याच्यात, असं अशा पद्धतीने काही लिहितात का धर्मग्रंथामध्ये? म्हणून मी घरी गेले, गुरुचरित्र उघडून बघितलं, तुम्ही अध्याय क्रमांक जो दिला होता तो काढला, त्यातले तुम्ही जे श्लोक त्याचे श्लोक क्रमांक दिले होते ते बघितले आणि खरंच की हो तसं लिहिलं होतं.
असं म्हटल्याबरोबर मा-, मी स्वतःलाच विचार करायला लागले की आपण पारायणं कसली करत होतो आत्तापर्यंत, की जे आपल्याच गोष्टी आपल्याला स्त्रियांना दुय्यम लेखणारे असताना आपण त्याची पारायणं करत होतो आपल्या घरामध्ये, हे कसं काय? म्हणजे मगाशी जे मी म्हटलं की आपण जर डोकं ताळ्यावर ठेवून धर्मग्रंथ वाचले तर आपोआपच आपण धर्मनिरपेक्ष होऊ. म्हणून बरेचदा तुमच्या लक्षात आले की कुरुंदकर असे म्हणत होते की लोकांना धर्म किंवा धर्माचा अभिनिवेश मोठ्या प्रमाणात असतो, याचं कारण त्यांनी धर्मग्रंथ वाचलेले नसतात. तेव्हा अशा पद्धतीने जर बदल व्हायचा असेल तर आपल्याला प्रश्न पडले पाहिजेत, आपण प्रश्न विचारले पाहिजेत आणि प्रश्न विचारून त्याची उत्तरं शोधली पाहिजेत. गप्प बसा संस्कृतीतनं बाहेर पडलं पाहिजे. हेच आपण आपल्या मुलांवर संस्कार केले पाहिजेत. तसं केलं तरच आपली पुढची पिढी बदलेल. मोठ्या माणसाच्या बदलावर माझा फारसा विश्वास नाही. इथे आपले आपण सगळे समविचारी असल्यामुळे सगळ्यांना ते बरेचसे मुद्दे मान्य होतात. आणि मोठी माणसं जी कट्टर असतात, कट्टर हिंदुत्ववादी, कट्टर धर्मांध, त्यांना आपण किती सांगितले ते बदलणार नाहीत. त्यामुळे जास्तीत जास्त भर आपला पुढच्या संस्कृतीतल्या, पुढच्या पिढीतल्या मुलांवर असायला पाहिजे आणि त्यांना प्रश्न विचारायला उद्युक्त केलं पाहिजे, एवढंच मी म्हणून थांबतो. नास्तिकतेचा विचार हा आपल्या भारतामध्ये तर शेकडो वर्षे आहे, पण नास्तिकता अजून आपल्याकडे रुजलेली नाही. हा नास्तिकतेचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला एकटेपणाची भीती वाटते, समाजातनं तुटल्यासारखं वाटतं. पण जी माणसे ह्या प्रवाहाच्या विरोधात पोहून सुद्धा ठामपणे आपला विचार मांडतात त्यांचा ल- लढा हा खरा आस्तिकांच्या विरोधात नसतो, तर त्यांचा लढा हा खरा आस्तिकांच्या विचाराच्या विरोधात असतो. आणि आगरकरांनी नेहमी सांगितले की विचार कलहाला कशाला घाबरायचं, म्हणून नास्तिक हे आपले विचार ठामपणे मांडून देवाधर्माची चिकित्सा करतात आणि आस्तिकांमध्ये विचार करायला त्याला प्रवृत्त करतात. ह्याचा अर्थ आस्तिकांशी त्यांचा लढा नसतो, पण त्यांच्यामध्ये आज आस्तिकांना त्यांनी विचार करावा, आपल्या काही चुकीच्या समजुती आहेत, रूढी आहेत, अंधश्रद्धा आहेत, त्या टाळाव्यात, यासाठी नास्तिक पुढाकार घेऊन त्यांना समजवायचा प्रयत्न करत असतात. ह्याचा अर्थ नास्तिक कुणी मोठे विद्वान आहेत अशातला भाग नाही, पण त्यांना विचाराची दिशा कळलेली आहे आणि ती विचाराची दिशा ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना ती विचाराची दिशा देणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ही नास्तिकतेची पायरी जी आहे ती विवेकवादाकडे जाणारी आहे.
तर ह्या नास्तिकतेची ठाम भूमिका घेऊन ब्राईट सोसायटी गेली दहा वर्षे काम करत आहे आणि जी माणसे आयुष्यभर नास्तिकतेची भूमिका घेऊन लोकांमध्ये विवेकवाद रुजवायचा प्रयत्न करत आहेत अशा लोकांसाठी ब्राईट संस्थेतर्फे चार्वाक पुरस्कार दिला जातो. कारण आपण आपल्याला माहीत आहे की आपल्या भारतीय परंपरेत चार्वाक हा आद्य नास्तिक समजला जातो. तर अशा माणसाला की ज्यांनी आयुष्यभर ह्या सगळ्या समाजाविरोधात दोन हात करून प्रवाहाविरोध होऊनही त्यांनी नास्तिकतेचा विचार रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्यासाठी हा चार्वाक पुरस्कार असतो. त्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की आज गेल्या नऊ दहा वर्षात आपण पाहतोय की सामाजिक परिस्थिती प्रचंड विपरीत झालेली आहे. धार्मिक ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे, परधर्म द्वेष वाढवला जात आहे आणि ह्या सगळ्या ह्याच्यात जर जो कोणी नास्तिकतेचा विचार मांडतो त्याला एक तर धर्मद्वेषी समजलं जातं, देशद्रोही समजलं जातं आणि त्याच्या विरोधात अनेकदा केसेस पण केल्या जातात. असा अनुभव काही कार्यकर्त्यांना येतो. मग अशा वेळेला तरीसुद्धा न डगमगता जी काही मंडळी आहेत की जी ह्या सगळ्यांसाठी असा सगळा अंगावर हे सगळं झेलून सुद्धा धाडसाने संपूर्णपणे चिकित्सा देवाधर्माची करायला मागे पुढे पाहत नाहीत, तेव्हा अशा लोकांसाठी की या प्रवाहाच्या विरोधात पोहून सुद्धा जी पुढची पिढी आहे ती धाडसाने काम करते आहे, त्यांच्यासाठी मधुरजग पुरस्कार दिला जातो. मी तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने एक ग्वाही देऊ इच्छितो की या सगळ्या प्रवाहाच्या विरोधात तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही नास्तिक असाल तरी समाजाला घाबरून ते प्रकट व्हायचं टाळू नका. कारण आपण बघतो की आस्तिक लोक मोठ्या प्रमाणात आपलं आस्तिकत्व मिरवत असतात, ते मिरवत असतात. मग नास्तिकाने आपलं नास्तिकत्व मिरवलं बिघडलं कुठे? उलट आपण नास्तिक झालो म्हणजे विचार करून परावर्तित होतो आहे आणि अशा प्रकारे लोकांना परावर्तित करायचा प्रयत्न करतो आहे. आणि ह्या सगळ्याबरोबर ब्राईट सोसायटी ही तुमच्या सगळ्यासोबत आहे, तुम्ही एकटे नाही आहात, ही मी ग्वाही देऊ इच्छितो.